सोन्याची गाडी उभा असं तर खाऊ काम ना. त्या जे मला गाडी उभा बसवला का गाडी हाकलायला लागेल. ज्यामुळे सगळी जण गाडी झाली, गाडी हाकलायला लागेल. मी हाकली गाडी, गाडी मारली चांगली, अंतरान मारली गाडी. आता पण ओल्याच्या अड्ड्यात बी गाडी चांगली मारली मी ना. आणि 50 परेश दादाची गाडी मी हाकली आज, चांगली गाडी अंतरान झाली, चांगली गाडी होती. आणि मला किरण म्हात्रे, आकाश राऊत, म्हणजे माझी खूप मित्र आहेत, म्हणजे अशी मोठी माणसं सगळी, आकाश दादा जी जुना झाली सगळी सगळे आले माझे, म्हणजे स्वभावाची माणसं आहेत माझी सगळी.
या बैलगाडा क्षेत्रातून आपला एक मोठा अनुभवी व्यक्ती आपल्यातून निघून गेला, पंढरी शेठ फडके, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाना खूप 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 ते माणसं आता त्याची गाडी आपण हाकली. शालगावला आम्ही मला शेटणी आला होता दबंग आणि बादल, गुरु गुरु वैजन होता, शुभम आणि मोराचा नंदी होता. त्या टायमाला मला फरकेत नाही आलता. मी दोन गाड्या जिंकल्या होत्या तिथे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या समोर एक बैलगाडी बिंजोर क्षेत्रातील अनुभवी ड्रायव्हर म्हणजेच कालू ड्रायव्हर. आज कालू ड्रायव्हर म्हटलं तर एक मुंबईमध्ये चर्चेत असलेला ड्रायव्हर. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा ना तुम्ही ना मोठ्या मोठ्या गाड्या, जसा आपला मोठा सोन्या 50-50, त्याच्यानंतर आपला वरदान 50-50, एक भरपूर साऱ्या गाड्या पलवतात आणि त्या गाड्या गुलालात राहतात, काय सांगाल?
गुलाल आता गाड्या गाड्या बैल पी पलतात ना, त्याचा अभिनंदन. मला सोन्याची गाडी उभा असं तर खाऊ काम ना. त्या जे मला गाडी उभा बसवला का गाडी हाकलायला लागेल. ज्यामुळे सगळी जण गाडी झाली, गाडी हाकलायला लागेल. मी हाकली गाडी, गाडी मारली चांगली, अंतरान मारली गाडी. आता पण ओल्याच्या अड्ड्यात बी गाडी चांगली मारली मी ना. आणि 50 परेश दादाची गाडी मी हाकली आज, चांगली गाडी अंतरान झाली, चांगली गाडी होती. आणि मला किरण म्हात्रे, आकाश राऊत, म्हणजे माझी खूप मित्र आहेत, म्हणजे अशी मोठी माणसं सगळी, आकाश दादा जी जुना झाली सगळी सगळे आले माझे, म्हणजे स्वभावाची माणसं आहेत माझी सगळी.
या क्षेत्रामध्ये ना एक अनुभव असला पाहिजे आणि तो तुमच्याकडे आहे गाडी पलवायचा.
गाडी कशी जाता, गाडी कुठे उचलायची, कशी उचलायची ती माणसाला ट्रॉफी पाहिजे. आज आपल्याला घासाघाची गाडी असली तर खालची दादा पुढे आली गाडी पाहिजे, कशी उचलायची ती माहिती.
आणि ना भरपूर सारे नवीन ड्रायव्हर पण होतात, पण कुठं ना कुठं ना तुमचं नाव एक वरच्या लेवलच असतो.
सगळं कसं असतं वरच्या लेवलला दादा, या क्षेत्रात गमेंट करून जमत नाही. एवढ्या शर्ती क्षेत्रात गमेंट केला ना तर काय होतं, माणसाचं या होतं जरासा अभिनंदन. हा मी आज मोठी गाडी हाकली आज ना, मुका जरा गर्व कधीच करायचा ना गाडी हाकायला.
दादा ना भरपूर सारे गाडा मालक मला वाटतं तुम्हाला फोन करत असतील, आज आमच्या गाडीवर बसा, आमच्या गाडीवर बसा, काय सांगाल?
बोलतो आता तेच आकाश राऊत मला इथं काशीच्या अड्ड्याला आकाश राऊत म्हणून बोलला काल आपल्या गाडी हाकला जायचं आहे सुंदरची ना काशीची. बोल आता म्हणा जमत काका ती काशीला कराडला का तर माझी म्हशी विषय मी सांगल्या ना जमत बरं गाडी हाकला का तर मला टाईम नसतं, काम असतं म्हणजे घरात.
किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात?
आता झाली 9-10 जास्ती झाली, 10-15 वर्ष झाली म्हणा या गोष्टी. म्हणजे तेव्हा बारक्या छोट्या गाड्या हाकलो होतो, आता नशीब लागलं आपलं मोठ्या मोठ्या गाड्या लागले, भेटल्या गाड्या, मग मोठ्या मोठ्या गाड्या हाकला लागलो आपण.
म्हणजे बिंजोरच्या जो एक नंबरचा खेळ होता त्या खेळाच्या गाड्या तुम्ही पलवतात आता.
आता हाताने मी म्हणजे मी म्हणतो ना अंगत हाताने मी कोणाला लवकर बाजी देत पिन देणार. आता त्या दिवशी मग आता महबूबची गाडी आली, आकाशरावचं सुंदर आणि शेवणाट पक्षा, शेवणाट म्हणजे माणसं चांगली आहेत ती.
आणि दादा ना आज सोन्या म्हटला, वरदान म्हटला तर या गाडीवर बसायला ना खूप अभिमान असतोय.
अभिमान अभिमान का तर आज सोनारपाडाचं नाव मोठं आहे, मोठं मोठं नाव आहे त्यांचं. आज सोनारपाडा जिजू नानाचा, विजय शेठचा यांचा मोठं नाव आहे.
जयेश दादांचा ना खूप विश्वास आहे तुमच्यावर.
नाही विश्वास आहे. मी आज कधी गद्दारी करीत नाही. मी आज सगळ्या लोकांना बोलतो दादा, कास कोणतं कासरे ओढायचं नाही, कोणती मी आई केलं कोणतं कासरे ओढायचं नाही. गाडी हरवून नाही कोणची हरली, पण गाडी गाडी अशी हाकलायची, टेक्निकमध्ये गाडी हाकलायची.
ना बावऱ्याची गाडी एक दोन वेळा पडली तरी पण त्यावेळेला मी बघितलेलं आहे जयेश दादा तुमच्या पाठीवर येऊन हात टोपटतात.
हो का तर बाबा आवडे त्याचीच पी हरली जायचं तर मला बोलला काय तर तुझी गाडी बोलतो, तुझी मुलं गाडी त्याची पडली, तू बसला असता तर गाडी आज जिंकलीस इथं बोलायला. आजवर एक दिवस तर बसून त्याची फेऱ्या पण टाकले मी त्या बावड्याचे.
ना भरपूर सारे मुंबईमध्ये ड्रायव्हर आहेत, त्यांना काय सांगशील तुझ्या माध्यमातून की कशा प्रकारे आपला खेळ खेळला पाहिजे?
खेळ आनंदी, आता बघा आनंदी की खेळ खेळलं पाहिजे. आज मी ड्रायव्हर, आज काही ड्रायव्हर आहेत, एकेमेकाला शिवा काली करायची नाही, काय एक संबंध एक जवळ टिकवायचा आपण. आज जर तुम्ही त्या गाडीत तो बसला, आज गाडी मी बसलो, काय काही गोष्टी ना, आज मी वाघ आला शिवा आला, गाडी जिंकली, एक आश्रय घ्या, गुलाब आमच्या कपाला लावा, आम्ही आनंद आहे.
हो, ही बरोबर आहे. आता तुम्ही बोललो, मीच विचारणार होतो प्रश्न तुम्हाला. भरपूर सारे ड्रायव्हरना काय करतात, गाडी सुतावर आली की वाघ आला आमचा, सिंह आला, पण ड्रायव्हर लोकांनी असं नाही केला पाहिजे, काय सांगाल?
ना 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 केला पाहिजे का हे जर मोठी गाडी मारली की ना त्याला एक आमचा वाघ आला शिव आला, याला बरं आम्हाला पण बरं नाही वाटत. मी तुम्ही आता कधी बघा हे जाता नाही, मी कधीच ना कोणाला असं वाघ आला शिव आला बोललो कधी. तुम्ही कधी बी माझी मुलाखत बघा, तुम्ही मुलाखत कधी दिली ना आपण, पण कधी बी बघा तुम्ही.
तुम्हाला ना नेहमी आम्ही बघतोय, जे पण गाडी पळवतात ना, कदाचित मला वाटतं अड्ड्यामध्ये आल्यानंतर जर तुमच्या 5 गाड्या होत असतील तर 5 गाड्यामधल्या फक्त एक गाडी कदाचित जात असेल गुलालात.
थोडकी जात तसे जात हारजीत व्हाय ना, अशी हारजीत जाणार तसं काय आहे, हारजीत का हारजीत प्रत्येकाला जी प्रत्येक जिंकायला येतो, प्रत्येक हारायला येतो पण येतं, पण जिंक महत्वाची आहे, पण हार महत्वाची, पण ते हारजीत होणार. आज माझी बायला पळतात, उद्या त्याची ना पळत, हार प्रत्येकाची आहे.
समोरची गाडी जर गुलालात नाही राहिली तर कदाचित त्यांचा पण फोन येतोय का तुम्हाला की आमच्या गाडीवर पण बसा?
मग येताना मला फार फोन येतात. आता जे जे फोन येतात, आकाशरावचा येतात, सगळे टोटल फोन येतात. आता पहिले तर मला फोन आला तर येता येता काय बोलतो आपली गाडी पलवायची, बरं येतोच, बरं मी पलवली याची गाडी, गाडी झाली याची गाडी.
आता मगाशी ना मी तुम्हाला महेश शेठ पाटील तारालीचे त्यांच्याशी बोलताना बघितलं, कदाचित वाटतं मला वाटतं त्यांच्या गाडीवर तुम्ही बसणार आहात लवकरच.
हो ना बस ना बस ना, त्याची गाडी आकाशरावचा सुंदर आणि 2-3 खेप याचा बैल पलवले मी, गाडी झाले त्याचे माझे चांगले गाडी मारले गरुडाना आणि आकाशरावचा सुंदर. आणि रणवीर कोहलीचा रणवीर बी पलवले, पांडुरंग वाले त्यांचा
मला वाटतं हिंद केसरी बैलांना तुम्ही भरपूर सारी पलवल्यात.
न पलवले. आता सगळी बैल टोटल पलवली, तुम्ही सांगा त्याला लास्ट बकासूर होता, बकासूर बी पलवला मी.
बकासूरच्या गाडीवर सुद्धा बसलेत तुम्ही.
भले हारजीत होणार पण बसलो गाडीवर, मला इच्छा होती बसाची गाडी, मी बसलो गाडीवर.
ना या आपल्या खेळामध्ये ना एक आनंद म्हणजे काय असतो ना तुमच्या खेळामधून ड्रायव्हर लोकांच्या दिसतोय, आणि प्रत्येक ड्रायव्हरने ना तुमच्यासारखं खेळ असं दाखवायला पाहिजे.
खेळ दाखवला पाहिजेत का झंझट नाही घाला पाहिजे प्रत्येकाने. आता तुम्ही बोलता ना वाघ आला शिवा आला, बाबा माझी गाडी हारली, गुलाल ते तुम्ही कपाल लावा आणि निघा. कुणी बी असलं ना झंझट नाही करू नका. आता काही झंझट ना, मी आज काही ड्रायव्हर आहेत, वाघ आला ना, आताचे नवीन ड्रायव्हर फ्री आहे न, जर अभिमान आहे त्यांना, अभिमान नाही करायला पाहिजे.
आजचा हा अड्डा होता आपला देसाईचा, याच्यामध्ये किती गाड्या पलवल्या?
एक गाडी पडली माझी, एक गाडी पडली का जपानची, दुसऱ्या सगळ्या गाड्या आल्या. समीर भोईची आली जपानची, समीर भोईची गाडी आली, परिदाची गाडी आली आणि राजाची गाडी, तीन चार गाडी हाकली मी.
आणि
जास्त गाड्या नाही हाकली मी, नेहमी गाडी हाकलतो. हे बारीक बी हाकलतो, राग नको यायला मग आमचे लोक आमचे मोठे हाकलतो, बारीक नको, बारीक बी हाकलतो आपण.
दादा ना, आपल्या या बैलगाडा क्षेत्रातून आपला एक मोठा अनुभवी व्यक्ती आपल्यातून निघून गेला, पंढरी शेठ फडके, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ना ना, खूप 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 ते माणसं आता त्याची गाडी आपण हाकलली. शालगावला आम्ही मला शेटणी आला होता दबंग आणि बादल, गुरु गुरु वैजन होता, शुभम आणि मोराचा नंदी होता. त्या टायमाला मला फरकेट नाही आलता. मी दोन गाड्या जिंकल्या होत्या तिथे शालगावला.
आज ना रविदादांनी पण त्यांच्यासाठी एक शोक सभा ठेवलेली.
ना ना, माणूस आपण खूप आम्ही माहिती गेलतो, शेटच्या याच्यावर गेलतो आम्ही, खूप आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा. चांगला माणूस एकदम ना, असं निघून गेला. त्या इथे सगळी सोनार गाडी झाली, शेटला भेटलो आम्ही, आत्मीलो शेट बरं गाडी शेटची सोन्याची गाडी झाली. आम्ही ना माझ्या हात पिन फिरवला डोक्यावर, ठीक आहे बोलतो.
म्हणजे शेवटचा शेटला आपण या 26 जानेवारीच्या अड्ड्यामध्ये इथं देसाईच्या अड्ड्यामध्येच बघितला आणि त्याच्यानंतर आजचा अड्डा झाला देसाईचा.
हा, भेटलो भेटलो. अच्छा अच्छा.
नियोजन कसं होता अड्ड्याचा?
चांगला होता, चांगलं चांगलं नियोजन.
चालेल, आजच गुलाला घेत राहा आणि जे पण कोणी समोरून शेट लोकांचा फोन येतात कदाचित त्यांना पण कधी कधी चान्स देत राहा तुम्ही असं.
ना देव देव चान्स बी देव, त्यांचाच आशीर्वाद आहे. सगळे शेठ लोकांचा आकाश राऊत झाले, परे झाले, जय शेडीरे झाले, रणवीरवाले झाले, आमचे पांढरवाले सगळे झाले, त्यांचा आशीर्वाद, शेवनाट पक्षावाले सगळ्यांना नाव घेतो मी, का सगळे मला माझे माणुसकी आहेत ना सगळ्यांनी. मी कोणतं म्हणजे असा झंझट माणूस नाही बाबा. हारली शरद हारली, जिंकली जिंकली, आपलं काम असं.
चालेल, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you दादा, thank you तुम्हाला.